नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. काकाणी कन्या विद्यालयात शारदोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. 22 सप्टेंबर 2025 काकाणी कन्या विद्यालयात मालेगाव शारदोत्सव परंपरेप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पहाटे 5 वाजता पाच कंदील येथे संस्थेचे खजिनदार श्री राम निवासजी सोनी सपत्नीक यांच्या हस्ते देवीची पूजा करण्यात आली. सर्व गुरुजनांच्या मार्गदर्शनाने देवी आरती, लेझिम, महिषासूर मर्दनी स्तोत्र, नवदुर्गा नृत्य, गोप नृत्य, गरबा नृत्य, टिपरी नृत्य असे विविध कलाविष्कार सादर करण्यात आले. शारदोत्सव फेरी पाच कंदील, नेहरू चौक, आझाद चौक, किल्ला पोलीस स्टेशन या मार्गाने विद्यालयात नेण्यात आली. सदर फेरी देवीच्या नाव घोषाचा गजर, विविध आरत्या, लेझिम, विविध प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. कन्या विद्यालयाचे शालेय समिती चेअरमन श्री चेअरमन नितीन पोकळे व नम्रता पोकळे यांच्या हस्ते देवीची स्थापना करण्यात आली. यावेळी माय सो संस्थेचे अध्यक्ष रवी दसपुते, चेअरमन ॲडव्होकेट विजय कुलकर्णी, उपाध्यक्ष राजेंद्र अमीन, हरिप्रसाद गुप्ता, गोविंद तापडिया, डॉक्टर विजय जाजू, डॉक्टर विलास पुरोहित, ॲडव्होकेट प्रकाश दातार, श्रेयस काकानी, कमल किशोर काकानी, मुख्याध्यापिका किरण टिपरे, प्राचार्य शुभांगी अस्मर, कविता मंडळ मुख्याध्यापक विशाल जोशी, पर्यवेक्षक पुरुषोत्तम परचुरे, मनीषा आहिरे, संदीप दुसाने, नरेंद्र गुरव, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, पालक शिक्षक संघाचे सभासद व पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कला शिक्षक कैलास बागुल यांनी सजावटीसाठी आकर्षक असे भुईकोट किल्ला प्रतिकृती आरास तयार केला.
विनायकं गुरुं ग्रामदेवता स्थानदेवता सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. ईदा माताये नमो नमः. शुभ पुण्यतिथो.